यांचे कर्तृत्व काय ते यांच्या आजीने सांगितलं आहे. संजयकाका पाटलांची विशाल पाटलांवर टीका. SANGLI लोकसभेसाठी विशाल पाटील यांनी आपला काल अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपल्या भाषणातून टीकेची झोड उठवली होती. विशाल पाटील यांच्या टीकेला आता खासदार आणि भाजपचे उमेदवार संजयकाका पाटील यांनी उत्तर दिलंय. बाप आणि आज्याच्या वारसावर किती दिवस चालणार हा वसा वारसा इस्टेटीचा नाही, तो कामाचा आहे. आपण कारखान्याचे गेस्ट हाऊस सोडून बाहेर फिरला असता तर तुम्हाला कळलं असतं. आम्ही बोलण्यापेक्षा त्यांच्या आजींनी स्वतःच्या नातवाचे कर्तृत्व काय आहे हे सांगितलं आहे, असं प्रत्युत्तर संजयकाका पाटील यांनी दिलंय. दरम्यान मिरजेतील भाजप आणि ajitpawar गटातील नगरसेवकांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिलाय. यावर देखील संजयकाका पाटलांनी टीका केली. धंदा करणाऱ्या माणसांना फार महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही. योग्य वेळी त्यांना उत्तर देऊ. पोटासाठी राजकारणाचा धंदा करणारी माणसं आहेत. कोण किती दिवस राहणार आहेत, कोणाचे काय धंदे आहेत हे आम्हाला माहीत आहे. त्यांना योग्य वेळी उत्तर देऊ असं ते म्हणाले. संजयकाका पाटील हे त्यांच्या संपर्क कार्यालयात आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. दरम्यान अजितराव घोरपडे हे आमच्या पक्षात होते असं मला वाटत नाही आणि ते कोणत्या पक्षात आहेत ते मला अभ्यास करून सांगावं लागेल, असा टोला लगावत विलासराव जगताप यांच्या काही भूमिका अलीकडच्या काळात अतिशय चुकीच्या होत्या. चुकीच्या पद्धतीने वागल्यामुळे अनेक बाबी पक्षाने जिल्हाध्यक्षांसह अधिकाऱ्यांना पाठवून चर्चा केल्या आणि त्यामध्ये सुधारणा झाल्या नाही, त्यामुळे त्यांना हा निर्णय करावा लागला असंही ते म्हणाले.
मागच्या तीन निवडणुका बघितल्या तर मेन प्रतिस्पर्धींच्या ऐवजी अन्य नेत्यांच्याच कलगी तुरा रंगतोय. आत्ता सुद्धा कुठल्या महाविकास आघाडी आणि महायुती असं लढा असला तरी सुद्धा महाआघाडीमधलेच पक्ष असतील, उमेदवार असतील, नेते असतील, हेच एकमेकांच्या टीका टिप्पणी करायला लागले.
विषय आपण काढला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काल त्या उमेदवारांच्या तोंडातून असं आलं की माझे आजोबा अमके होते, माझे वडील होते, मग मी मागणं गैर आहे का? तर हा काही वसा वारसा इस्टेटीचा नाही, तो कामाचा आहे. काम केलं असतं, आपण जर गेस्ट हाऊस सोडून कधी बाहेर गेला असता तर आपल्याला ते कळलं असतं. आणि हे मी बोलण्यापेक्षा त्यांच्या आजींनी त्यांना चार पाच दिवसापूर्वी सगळं सांगितलेलं आहे की नातवाचे गुण काय आहेत आणि आपण कसे वागता. त्यांच्या आजींनी त्यावर फार मोठं भाष्य केलेलं आहे. कधी आपण लोकांच्या संपर्कात नसता, कुणाला भेटत नाही, कुणाच्या कामाला जात नाही आणि मग सगळ्या अपेक्षा ठेवायच्या, त्या त्यांच्या शालीनताई ज्या आजी आहेत त्यांनी सगळं सांगितलेलं आहे.
पृथ्वीराज बाबा पण नाराज आहेत.
मला काही कल्पना नाही त्याची, पण माझी काही तशी माहिती नाराज आहे असं मला काही दिसत नाही.
त्यांच्या बैठकीमध्ये जर त्यांनी खुलं.
काय मला माहीत नाही ती काय बैठक, मी नव्हतो त्यावेळेला, माहिती घेऊन सांगेन आपणाला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.